नमस्कार मंडळी, तर मी सायली स्वागत करते तुमचं सानिक व्लॉग्स या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
आणि मी निखिल. हे घे लिंबू सरबत. एंडो कोण राहा. चला.
आज एकादशी आहे, आमचा उपवास आहे आणि लिंबू सरबत आम्ही आणलाय. तर आज आम्ही चाललो आहोत दिवाळीची खरेदी करायला पनवेलला आणि आज काय काय करतो ते तुम्हाला मी सर्व व्लॉगमध्ये दाखवणार आहोत, त्या बघण्यासाठी तुम्ही कंटिन्यू राहा. ते टायमावर गाड्या फुटतात, आज यांना फुसायला नको पाहिजे असतात. इथं बघा, मला वाटलं शीट पुसतील तर पुरता वा पुसला. काय करशील देवा. पेट्रोल भरायला इथं. हायवेच्या बाजूला मी पहिल्यांदाच आलोय. चा प्रवास चालू झालाय आमचा हायवे वरून. एअरपोर्ट.
चाललो आई एकविरा मेन्स वेअर मध्ये, करंजाडीला शॉप आहे.
माझे भाऊ असताना कपडे घेवायला पहिले जातो. तर आई एकविरा मेन्स वेअर काही आम्ही बघलेलं आहे का आम्हाला माहित नाही.
फेमस आहे रोशन संते यांचा.
तिथं आम्ही चाललो. दुकान बंद आहे, दिवाळीच्या टायमावर बंद केलंय यांचं दुकान. तर आज बंद का केलंय काय माहित.
आता पनवेल मध्ये चाललो खरेदी करायला, नाही तर पहिले डीमार्टला जावं लागेल.
आता पनवेलमध्ये चाललो.
काय वाटतं तुला?
आता डीमार्टला जाऊ पहिले.
डीमार्टलाच जावं लागेल. तो मोठा.
आता उलटा होईल आपल्याला नाही.
जाऊ आता, जाऊ आता.
आता पहिले डीमार्टला जातो. आता येताना बघू इथं उघडं आहे का नाही दुकान. दिवाळीच्या टायमिंगला बंद करताना काय कधी दुकान हा?
अरे तो तिकडे आहे.
कोळीवाडा चौक दुसरं आहे मच्छी.
ए, माकड.
गर्दी तर डेंजर असेल असं वाटते मला. तुम्हाला काय वाटते हो? गाड्या कोण पण कसावर टाकते. देवा देवा देवा. रेलचा व्यवसाय. नाही नाही, बाजारच आहे. नाही हो, सगळ्यांचा लेडीजचा जास्त फेमस आहे वडाचा झाड, कारण इथं बहुतेक लेडीजच्या गोष्टी भेटतात, बांगड्या फांगड्या.
आता चालू झाला सगळं.
आता सगळा रंगोली टिंगोली आहे.
तरी गर्दी आहे. आम्हाला जावाचं आहे बिग बाजार मध्ये साड्या घेवायला. पहिले पहिले साडी घेवायचा. आलेलं आहे आमचं, हे आलेलं आहे आमचं.
चलो.
Welcome.
Welcome. गर्दी बघा, सकाळच 11 वाजता फुल गर्दी. 450ला बघा, अशा अशा साड्या असतात. तुम्हाला दाखवते 250वाल्या. एक मिनिट. 450 साड्या बघा, 550.
आपण साड्या दाखवायच्या नाही, नाही त्यांना समजतील नाही.
हा,
बंद करा सध्या तरी.
सध्या आम्ही बंद करतो. आमच्या बाईने साड्या घेतल्या ना आता. आता आम्ही कशी बॅक साईडची साडी दाखवणार, आतमध्ये काय आहे त्यांची साड्या ते दाखवले नाही पाहिजे. तिला एक साड्या बघते, एक दोन साड्या. गर्दी आहे 11 वाजता. आता आम्ही शॉपिंग केलेली आहे, साड्या आता घेऊन चाललेलो आहोत. चलो आगे आगे बढ़ते हैं. रांगोळ्या, तोरण, धोरण, फटाके.
तोरण बघायचं काय?
तोरण बघतो.
मस्त मस्त आहे. भांडी बिंडी आहे.
ना रोज पुसतो. काय घ्या मामा? बोलला का ग माये? अरे आताच बनवून आणलं होतं.
साड्यांचं काम झालेलं आहे. आता काय काय आता आम्ही
तिथं सगळा सामान भेटतंय. आयच्या दुपल्या.
पिवायला आलो. आता करत आलो.
हो,
हा लागलाय.
कसे याच्यात तिथे बघा.
आता बघू शकता कशी फास्टी ताणते. झाला 2 सेकंदान उसाचा रस पिला.
हा
आता पिली 2 धरल्याने एकादशी पिऊन उसाच्या रशी. सांगते का पण आता प्रत्येक डब्बीन भरून दे एक एक ग्लास. हे बघ बघा, जास्त येते बघा. नाही नाही, दे तो असाच भरून दे डब्यान सगळ्या कलर. 1 2.
सायली घेत आहे रांगोळ्या. 10 रुपये, 10 रुपये, 10 10 रुपये या आणि घ्या. 10 रुपये. आणि आता सायली घेत आहे प्रत्येकांशी एक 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 एक, म्हणजे 10-10 रुपये, 10-10 रुपये, 10-10 रुपये. आणि सायली नुसती कली करते आमची. काय नाही बोलत मी, तू घे. घे पटापट. ते रांगोळ्या घेते खऱ्या, पण मग करायला लागतील मला.
सगळ्या भरून मागल्या घेतल्या, भरलेल्या नाही घेतल्या मी.
झिरो.
बरोबर आहे ना? झालं आता भाई.
रांगोळी पण मलाच करायला लागेल. फायनली सायलीच्या रांगोळ्या घेऊन झालेल्या आहेत 1.5 तासानंतर. 1.5 तासशी 140 मध्ये आम्हाला या सामान आलेलं आहे. 140 मध्ये मस्त आहे, स्वस्त आहे. दादाला भेट द्या.
पैसे भरलं, रांगोळ्या घेतल्या. रांगोळ्या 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 रांगोळ्या. हे काहीतरी आणतोय भावासना देताना या. परत ही भांडी. तरी हे गेलं स्कूटी आणायला, कारण स्कूटीन सामान राहील आमचं. मला
हा, मग तुला वहिनीच बघल ना तेव्हा बोलल ती.
आमची मंडळी भेटले.
शॉपिंग करायला आली वडाचे कली.
वडाच्या खाली शॉपिंग करायला आलो.
झाली शॉपिंग मग?
नाही, रांगोळी घ्यायची बघा. ओ वहिनी भरा.
चला आम्ही निघतो. तर आता आम्ही चापा बघायला.
रेस्टॉरंट चापा बघायला चाललो, चापा इथं.
चापा मापा चापा.
हो, मला एक चाप घेतलाय मी यो आणि लब्बर. तर असा राडा नुसतं राड
आम्हाला नुसत्या कलीत भेटतात.
आधी राडा चालू आहे.
माझे जागा हई सातबारा दाखवू अशी बोलते.
<laughs> तर चाललो आम्ही लब्बर घेऊन. फटांगर एखादे घेणार नाही, कारण ते बोलतात ऊन नाही तर बोलतात फटांगर फुटतीन. तुम्हाला काय वाटते, फुटतीन फटांगर?
मी सांगते दाब दुम दुबा.
ते इथे आलेलं आहे ट्राफिक.
कारण का दुकानात डायरेक्ट मध्ये रस्त्याने आलेले आहेत.
दुकान आली रस्त्याने त्याची मुलं.
जाऊ द्या काय मामा.
लिंबू घ्या, लिंबू घ्या, लिंबू घ्या, लिंबू घ्या.
इकडे फुलं असतात, कॉर्न बिन काढून ठेवलं वाटतं एकाला. दिवाळी काय काय गजरे, फुल मार्केट. मग आज
जगमाडा जगमाडा सब जगह ट्रॅफिक.
इथे ट्रॅफिक होतच हमखास.
दिल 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 दिल.
बाबा बाबा, कटाळा आलाय ना यो मरणाचा ऊन.
अटर अटर बटर.
न ऊन लागते तो मरणाचा.
मग त्या बाया दाखव, त्या का कटाळल्या नसतील रोजच्या उभ्या राहून राहून, त्या कटाळल्या नसतील बाया. घेतल्याच का नाही त्यांना पण?
घेतल्या त्या आता कटलाच्या नाही. मोबाईल कसा ते कसा होत होता, कारण आम्ही गाडीवर बसलेलो आहो ना, मी बसले अशी उलटी. फोर व्हीलर मुळे जास्त गर्दी होते र. कपर तर बघू भेटतान का नाही. परशी मस्त आहेत बावल्या. No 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 no. Wow. निघलो. व्हिडिओची शॉपिंग झालेली आहे.
काय तू का पियायचं?
पियायचं, खायचं नाही, आज आपला उपवास आहे नाही.
गावठी फुगा मारायला जाऊ चल.
जा तिकडं.
चल लवकर.
गावठी फुगा ना गावठी फुगा करतोय. हे आमची झुकू झुकू कारण लागली आहे ट्राफिक. मधीन आमची येतील नुसती ना सगळी जण. कधी वाजला नाही का आमचेच मधीन येतात. कपर काय कपर मनाने घेतलं तुम्ही कपर. मी उतरते, थांबा देव.
बाबा.
Juice and cold drink, juice and cold drink मध्ये आलेलो आहो. उठलो का?
तापलायस तू.
बसा.
कुळे असे भाजून होते.
इथं आता ड्रायफ्रूट मागवलाय खावाला.
हवा पिवाला.
मागे आपले महाराज आहेत आमच्या.
छत्रपती शिवाजी महाराज. आवरा झूम कधी करता एरी?
नुसतं अरे मग महाराज दाखवत होतो ना म्हणा, म्हणून मी दाखवलेला. आणि यांची पाठी आलो नाही पण नुसत्या कली असं माझ्या.
एरी.
हे जरा एक गोष्ट घेते ना, लगेच वाईट टाकतील.
अरे बायकांचं म्हणजे 1.5 तास लावतो ना बायका. झिरो.
कधी पण आलो नाही तरी वाईट. थांबो. केस नीट केलं नाही.
कानपडा माहित साप तात्कालिक साप नाही
सणाला दिदी.
इथं आम्ही बाजीराव मस्तानी मागवलेली आहे. मस्तानी झाली बाजीराव, बाजीराव झाली मस्तानी. आता आमचा खाऊन पिऊन म्हणजे मस्तानी शेक खाऊन पिऊन झालेला आहे. आता आम्ही चालू डीमार्टला, डीमार्टची शॉपिंग करू आणि डायरेक्ट तिथून घरी थेट.
आणि तो मामा बघतोय, मामा बघते यांचा काय चाललंय.
तर आता आम्ही आलो डीमार्टमध्ये. जास्त काही खरेदी करायची नाही, जरा जरा.
जरा जराशी बोलून 4-5 हजाराची खरेदी करशील ना?
नाही नाही, कारण तवरी नाही करायची.
आमचा बोनस झालेला नाही.
अजून बोनस झालेला नाही ना, नाही तर केली असती.
नसते गेली.
केली असती.
नसते गेले.
डीमार्ट चालल्यावर त्याच होते, आपण घेता हो, घ्यावाच असते जरासा न या होते जास्त किसन देवा ते पिशवी, नाही तर लाईनीन उभा राहावं लागेल 3 तास.
मम्मी घर पे रे.
ही पिशव्या करायला लागेल. रविवारची डेंजर गर्दी होणार आहे डीमार्टला. हा? आणि वर्षी जाऊन काय गर्दी बघ मान काय हो. तिकडं गर्दी आहे. आम्ही चाललो वरती, आम्ही चाललो आता वरती हो. चाललंय सगळं.
आता कौशिकला मी वापरायला कपडा घेतला.
मोठे मोठे कपडे.
मोठा आहे ह्यो. आणि आता कौशिकला गाडी खेळणं बघतो काय चिक्कू चिक्कू गाडी.
कितीला आहे द्या त्याच्यावर? नाही किंमत, नाही किंमत.
गाईज, ही एवढी मोठी किंमत दिलेली आहे तरी आमच्या बायाला किंमत दिसत नाही.
काय दाखवा किंमत.
MRP 199.
मग येऊ तशीच आहे. ही घेऊ का ही घेऊ?
तुला काय वाटतं? ट्रेन घे, ट्रेन.
ही येते ना train.
Train, train, train. कौशिकला train घेतलेली आहे.
ही बी हिला या आहे.
तुला नाही?
तुला नाही बघ. हे हाताशी बिडगा फिरवायचा हाय वाटतं. हाय हाय हाय. ही तेव्हा मी ट्रेन कौशीला ही सिलेक्ट. 150 रुपये, 150 रुपये या, 150 रुपये, 150 रुपये. हे आमचं दुकान आहे. पाहिजे होतं, एक घेतलं.
रट्स.
पण आमचा पोरगा आहे थोडा मीठ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बरोबर सेम नाही. मी नी करली, आम्ही करली. अरे पण एक पायावर आहे इकडे ससा आणि एक पायावर आहे.
बरोबर आहे, टॉम अँड जेरी.
ए शपथ, टॉम अँड जेरी वाटतं आहे.
टॉम अँड जेरी परले जिवंत झाले. मस्त आहे.
वहिनी बाबूला
होय.
घेऊ.
घेऊ घेऊ घ्या.
होत्या त्यावर म्हणून आता या घेतल्या पोरांच्या.
कौशिकला वापरायला आमचे शिपिंग. चलो चलते दोस्तो.
येतं काय
सर आमच्या कौशिकला खेळवायला सर.
लागतंय.
सर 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 माऊ काय तुमची माऊ काय आहे?
चल बाबूला गेलो. हा
हा? हे आहे, मस्त.
झालून
करताय.
बहिणीशी भावासाना भांडी घ्यायला आलेले आहेत.
हा
मस्त मस्त आहेत बघा, क्यूट क्यूट आहेत, क्यूट क्यूट.
दीदी काय बोलते? हा डबा घेतोय यो यो असा यो हा यो डोकऱ्यांसारखा यो घेऊन जाऊ काय कामावर या काय बाई आहे असा बिसा.
आयो टाईप बोलतो. 300 मस्त वाटतो. तुझा येऊन
मला फक्त भाजीला पाहिजे.
आमची घराची भाजी नेता आणि डब्बू ये
मग सगळ्यांना द्यावं लागते, वाटून वाटून खावायचं असतं ते एकल कोंडा नाही,
तसा नाही जसं काय आंधव चाललं ना, आंधव.
आंधवत जायचं असतंय. तुम्हाला काय वाटतंय?
आई घेऊ यो.
मस्त आहे, मस्त आहे. पापड बिपड ठेवायला इथं.
हं?
अजून विचार करते काय घ्यावा.
यो घेऊन दे चमचे.
आता हे 200ला 3 आयटम आहेत, 6-6, आणि ही 100 रुपयाला ही 6 आयटम हे घेऊन आलो.
चालू ठेवून चालू राहू दे, ठेवतील ती मटवाली त्यांना कामाने.
हो. चला गर्दींशी जाऊ आता
लोकांच्या जायचा
इकडचेच होता होता ना, त्यांशी काहीच घेतला नाही. हा, या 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 घ्यावाला आले.
ते आता चालू नाही घेवा ते घेवा
मग घ्यावाचा आहे त्याचे बदली 2-4 सामना वेगळीच घेतले. हिरो
मोती घेतला आता घ्यावं मोती दादाना
ती
घेतलं. हे मसाला पापड घेऊ तुम्हाला बनवायला.
नको.
खबर आहे ना, मॅगी लागते बारके पोराला. हे बाई, ये, ये, ये. घेतली बारके पोराने आमची मॅगी. होय. काय तोड काय सांग, चुंबाटा सारखी गर्दी बघू शकता, बेकार गर्दी असते या. सामान घेऊ.
सगळा.
चार सामान घेऊन घेऊ लाल तो सामान बघा. चलो. चिठ्ठी करायची.
इथं नीलम मावशीच दिसलेली आहे आम्हाला. पनवेल धरून आई आली रांगोळ्या घेवाला. तू दादा आम्हाला.
दादाने आमच्या चॅनल दे बेटा.
रात दादा जवळ आणि रांगोळ्या घेऊन जा. ब्लॉग्स नाव टाका पुढे. GS.
आला रे हा बघ.
मग सबस्क्राईब करा तुम्ही.
करेल तो.
केला.
Thank you दादा. कधी अपलोड करणार आहे? उद्या.
उद्या येईल उद्या. मग आता काय दीपा, आम्ही आमचं सामान न्या ना गाडी.
मग दे ना, टाक टाक.
दिवस बोलली हो.
सामान भरायला मदत करते.
नाही ना, झालं का?
मदत करायला लागलं. नीलम मावशी तिथं भेटली आम्हाला.
इथं काय सामान?
घे बिंदास.
सामान भरलाय, दिली आमची पिशवी.
भेटलेली आहे. आता आम्ही तो जो काय
आमचा सामान पोचवलाय आता आम्ही यांच्या इथं.
डायरेक्ट आता घरा.
आम्हालाच घेतो.
आता आता घरा जाऊ, घरा चाललो.
या, काय घेशील त्याचं?
काय नको, गाडीवर येऊ.
ते आता आम्ही दरवाजा बिरवाजा लावून ठेवतोय.
हा? बाईक व मजा आहे.
का देऊ आम्ही?
ऊन खातावर लागेल. हो चला. ती तशी बॅग दिली आम्ही, म्हणजे पिशवी दिली.
गाडीमध्ये झालेला आहे आता.
एक पिशवी होती आमची. हो, म्हणजे आम्हाला तर जावायला जरासं इझी होईल.
रिली जाऊ आता.
आता आम्ही निघू घरा. काही खावाचा नाही, पिवाचा नाही, तसाच घरा चालवलंय म्हणा.
डीमार्टच्या बाहेर तो दादा आहे, त्याच्या इच्छा रांगोळ्या घ्या, स्वस्तमध्ये मस्त रांगोळ्या देते. आम्हाला माहिती असतं तर आम्ही घेतल्या असतं त्याच्यापेक्षा. काय हो, आम्ही ओल्ड पनवेलची घेतल्या.
तर हा दादाचा शॉप आहे, तर दादाच्या शॉपला या आणि नक्की व्हिजिट करा. Thank you.
चला, बाय बाय. चाललो आता डीमार्टची निघलो. अ माझे दादा, आमचे माझ्या भावासाना कपडे घेशील का नाही आता?
काही नाही कपडे बिपडे.
आता दादा सांगतो कपडे नाही, आता चाललो आम्ही तसे. दुकान बंद ठेवलंय. ही काय आवरी निघलेली चालली हो?
नाव नाही नक्की माहिती.
हा.
नाव नाही नक्की माहिती.
बनावणे नक्की माहिती. अशा ठिकाणी चाललो होतो आम्ही.
कार तो दाखव का ते ऑनलाईन. तर आता ज्यूस घ्यावाला पिवाला आम्ही थांबलो इथं.
आता घरा आलो ना, काय धुला ना, धूल डेंजर होती डोळ्यांची. काल काल नाही काय. कौशिकला मम्मीशी ठेवलेला, आता तो झोपलेला आहे. कौशिक आता मी पण झोपतो जराशी. तिथं बस, तिथं बस. कौशिक.
काय आहे? कशी काय आहे? कशी चालते?
हे बघ.
हे बघ काय आणला दुसरा.
गाई आई, गाई आई. हे बघ. हे पाहिजे का नको तुला? पाहिजे. हॅपी. पप्पाला बोलून दाखव हॅपी. हे बा असं, हे बा असं. Happy, happy, happy. पप्पा तिथं.
मग काय यो काय?
कोणला पाहिजे?
चप्पल.
दीदीला देऊ? तुला नको? दीदीला देते. कौशिकला रिएक्शन बघा, हॅपी झालेला आहे. आणि आता आम्ही ब्लॉगिंग करायचा.
केलास ना मग अशी.
व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दीदी बोल, सबस्क्राईब करा बोल.
सबस्क्राईब करा बोल तिथं, तिथं बघून.
तिथं बोल. हा, चला कौशिक तू बोल, कौशिक तू बोल. हा, समाजा तुम्हाला छापा छापा छापा.
हे दोन पोरांचं ऐकून सबस्क्राईब करा.
लवकरात लवकर करा. गोरा दिसायला लागलो मी उन्हांशी आलं तर.
नाही नाही, मोबाईलची क्लिअरिटी.